ह्या दररोजच्या जीवनात अगदी लहानशा कितीतरी घटना घडत असतात, जसे की भांडे पडणे, दूध उतू जाणे ह्यासारख्या. मात्र ह्यांच्या आपल्या भविष्याशी किंवा येणाऱ्या प्रसंगाशी काहीतरी संबंध असेल असे आपल्याला वाटत देखील नाही. मात्र दूध उतू जाणे ह्यातही खूप मोठा अर्थ आहे. जर तुम्ही कितीही मोठे काम केले तरी दूध तापवताना जर तुमचे दूध जर उतू जात असेल, ते फारवर सांडत असेल किंवा गॅसवर पडत असेल तर हा एक शुभ संकेत आहे. ह्याचा अर्थ तुम्हाला काहीतरी चांगली बातमी मिळणार आहे. दूध उतू जाणे ह्याचा अर्थ तुमचे घर दूध दुभत्याने भरलेले आहे. श्रीकृष्ण नगरी वृंदावनात गायी असत म्हणून सगळ्यांच्या घरी दही, दूध, तूप यांचे माठ भरलेले असते. ते सर्व अगदी आनंदित उत्साहात असते. गोकुळात जणू दही दूध उतू जात आहे असे दूध उतू जाणे म्हणजे गोकुळाप्रमाणेच घर भरल्यासारखे असते. आजकालची पिढी यावर विश्वास ठेवत नाही. ते म्हणतात हे सर्व अंधश्रद्धा आहे. मात्र आपले ज्योतिषशास्त्र व आयुर्वेद हे खूप जुने आहे. आपल्या ऋषींनी खूप अभ्यास करून सर्वांचा सारासार विचार करूनच आपली मते प्रकट केली आहेत. जे भविष्य मांडतात तेही नक्कीच मांडतील. दूध उतू गेल्याने सुख समृद्धी मिळते, मान सन्मान प्राप्त होतो. जर एखाद्या कामात जर काही अडचण आल्यामुळे जर बंद पडले असेल तर ते काम देखील तुमचे सुरू होते. तसेच अनेक लाभदायक घटना घडत असतात. परंतु जर दूध एखाद्या भांड्यात जर ठेवले असेल आणि ते आपल्या हातून खाली पडले किंवा धक्का लागून सांडले तर ते एक दुर्घटनेचे संकेत असते. दुर्घटना ही लहान किंवा मोठे असू शकते. कधी ती शारीरिक नसून मानसिक किंवा आर्थिक देखील असते. मात्र दुर्घटना घडते. काही व्यक्ती दूध उतू जाणे शुभ आहे म्हणून काही लोक मुद्दाम उतू घालवतात. मात्र मैत्रिणींनो, हे चुकीचे आहे. ह्यामुळे अपशकुन घडतो. घरात भांडण तंटे तसेच कलहाचे वातावरण निर्माण होऊ शकते. कोणाचे लक्ष दुधाकडे नसताना ते चुकून उतू जाणे हे मात्र शुभ असते. म्हणून मुद्दाम तुम्ही स्वतः दूध उतू जाऊ देऊ नका. <clears throat> तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.